श्री स्वामी समर्थ. मुंगी पैठणला राहणारी विठाबाई नावाची वारकरी स्त्री स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला आली होती. तेव्हा महाराज राजवाड्यात मुक्कामाला होते. स्त्री असल्यामुळे तिला रोज राजवाड्यात स्वामींना दर्शनाला जायला मिळायचे. परंतु गणपतराव जोशी, बाळप्पा, चोळप्पा यांसारख्या अनेक पुरुष भक्तांना मात्र स्वामींचे नित्यदर्शन घडत नसे. कारण स्वामी राजवाड्यात असताना स्वामी दर्शनासाठी स्त्रियांनाच प्रवेश मिळायचा. आषाढी एकादशी 4 दिवसांवर आली होती. विठाबाईला पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जाण्याची ओढ लागली होती. ती गणपतराव आणि बाळप्पा यांना सांगू लागली की 2 दिवस विठुरायाच्या दर्शनाला जाऊन येते. तेव्हा बाळप्पाने विचार केला की नाहीतरी स्वामींचे दर्शन होतच नाही, तर विठाबाईबरोबर पंढरपूरला जाऊन यायला काय हरकत आहे. बाळप्पा विठाबाईला म्हणाला, विठाबाई, मी, गणपतराव, चोळप्पा असे तिघे तुझ्याबरोबर येतो. उद्या सकाळी निघू. सकाळी विठाबाई स्वामींच्या दर्शनाला गेली आणि तिने स्वामींना नमस्कार केला. स्वामी अंतर्ज्ञानी होते. त्यांनी विठाबाई पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला निघाली आहे आणि सोबत आपले भक्तसुद्धा आहेत हे कळले. स्वामी विठाबाईला म्हणाले, विठे, विठ्ठलाला मिठी मारायला निघालीस की काय? आपण काहीही सांगायच्या अगोदरच महाराजांना कसे कळले ह्याचे विठाबाईला आश्चर्य वाटले. प्रत्यक्ष श्री दत्तावतारी स्वामी समर्थ अक्कलकोटात प्रकट झालेले आहेत, तर मग पंढरपूरला जाऊन विठ्ठलाच्या पाषाणमूर्तीचे दर्शन कशाला घ्यायचे हा विचार विठाबाईच्या मनात आला आणि विठाबाईच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. आपण एकटेच जात नाही तर बरोबर स्वामींचे सेवेकरीसुद्धा येणार, हे योग्य नाही हे तिच्या लक्षात आले. विठाबाई स्वामींच्या चरणांशी अक्षरशः कोसळली. आपल्या पश्चातापदग्ध अश्रूंनी तिने स्वामींचे चरण धुतले. म्हणाली, स्वामी, आपण चालते बोलते प्रत्यक्ष परमेश्वर, मला नित्य दर्शन देता. तुम्ही तर श्री विठ्ठल आहात. मी आता कशाला पंढरपूरला जाऊ? आणि तिने मान वर केली. तेव्हा स्वामी विठाबाईला विठ्ठल रूपात दर्शन दिले. विठाबाई भारावून गेली. तिला एवढा आनंद झाला की ती स्वामींना म्हणाली, मी आता हे चरण सोडून कुठेही जाणार नाही. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी अंतःकरणपूर्वक सांगते की संत सज्जनांचा सहवास मिळणे, त्यांचे अमृत भारले मधुर बोलणे कानांना ऐकायला मिळणे, त्यांचे नित्यदर्शन लाभणे ह्यासाठी आपल्यापाशी पूर्वपुण्याई लागते. प्राक्तनात संत सहवास लिहिलेला असावा लागतो. एक लक्षात घ्या की संत सहवास म्हणजे सतत आणि सततच पाझरत राहणारे पौर्णिमेचे शीतल चांदणे असते. ह्या चांदण्यात फार थोड्या भाग्यवंतांना न्हायला मिळते. नामदेव म्हणतात, संदेश कामासाठी लक्षात ठेवा, फक्त संतांच्या सहवासात राहावे. वासनेविरहित होऊनी एकवट, असावे निकट संतसंगे.